दीपज्योति परं ज्योति।
दीपज्योति परं ज्योति। दीप।
जेव्हा माझ्या काही सख्या एकत्र जमतात, एक दिलाने एक स्वराने गातात, जीवनातील सर्व क्षणांची मैफिल होते, त्यांच्यासोबत इतरांचेही आयुष्य गाऊ लागते, त्यांच्यासोबत इतरांचेही आयुष्य गाऊ लागते.
धरणी धरा ऐसे यावे, धरणी धरा ऐसे यावे, सर्वाहुती दीन भावे, तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित जाण आलो पतित मी जाण.
कुणाला तो गणपतीच्या रूपात दिसतो, कुणाला शंकराच्या रूपात दिसतो. आपल्या नामदेव लोटणकरांना तो कसा दिसला आहे हे आता सादर होणाऱ्या गीतातून ऐकूया.
गळा माळती हाती झोळी, गळा माळती हाती झोळी, मुख कमलाची दिव्य झळाळी, मुख कमलाची दिव्य झळाळी, स्वर्ग सुखाची भेट आज ही, धन्य जीवन झाले आज मी दत्तगुरु पाहिले, आज मी दत्तगुरु पाहिले.
ती आर्तता व्यक्त करण्यासाठी त्यांनी विराण्या लिहिल्या. त्यांनी स्त्री रूप धारण केलं, कारण स्त्रीचं मन हे जात्याच कोमल असतं, संवेदनशील असतं आणि ह्याचाच उपयोग करून अतिशय मृदू शब्दांच्या अतिशय कोमल भावाच्या विराण्या त्यांनी लिहिल्या. ह्या विराण्यामध्ये ह्या आत्ता जी विराणी सादर होणार आहे त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरांना आपल्या माऊलीला काऊची साद आलेली आहे.
दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, जीवा पडिये तयाची गोडी सांग वेगी, तुझे भरुनी वाटी लावीन तुझे ओटी, सत्य सांगे कोठी विठू येईल का रे, बैल दोघे काहू को है, शकुन के मारे सांगता है. बैल दोघे काहू को है.
तुला ओढून आणेल. असंच हाच प्रसंग याच पद्धतीचा जेव्हा लाखाची गोष्ट या चित्रपटात वर्णन करायचा ठरवला तेव्हा गदिमा बाबूजींनी एक अतिशय सुंदर गाणं तयार केलं, त्या तिथे पलीकडे. हे
गवत उंच दाट दाट, गवत उंच दाट दाट, पळत जाई पाय वाट. वडावर आंब्याचे, वडावर आंब्याचे झाड एक वाकडे, माझिया प्रियेचे झोपडे, माझिया प्रियेचे झोपडे.
पाऊस आला म्हटल्यावरती सगळी वाद्य ताडपत्रीने झाकून ठेवावी लागली. कार्यक्रमाचं काय करायचं सगळेजण चिंतेत पडले. पण त्या आशाबाई अशा काही कोणाला हार मानणाऱ्या नाहीत. त्यांनी पदर खोचला आणि त्या स्टेजवर आल्या. काय पुणेकर, का कार्यक्रम ऐकणार का घरी परत जाणार? पुणेकर म्हणाले, आम्ही कार्यक्रम ऐकणार, आम्हाला स्वरांमध्येही भिजायचं आहे पावसासोबत. आणि त्या दिवशी आशाबाईंनी फक्त संवादिनी म्हणजे हार्मोनियम घेऊन 2.5 तास कार्यक्रम सादर केला. रसिक लोक गाण्याने तृप्त झाले. आताही तुम्हाला सगळ्यांना आवडेल असे आशाबाईंचेच मुंबईचा जावई या चित्रपटातले गाणे सादर होणार आहे.
सोडून या गगनाची होळी, निघून जावे जया संगती, कुठे तेही ना ठावे, कुठे तेही ना ठावे. आज कुणीतरी यावे, आज कुणीतरी यावे, ओळखीसे व्हावे, आज कुणीतरी यावे. पुनरपि ग्रीष्मी तीच कालिनी मेघावली नभी, पुनरपि आली, पुनरपि ग्रीष्मी तीच कालिनी मेघावली नभी, पुनरपि आली.
पुनश्च वर्षा लागे अमृत, पुनश्च वर्षा लागे अमृत, विरहावर ओतू. कधी रे येशील तू जीवलगा, कधी रे येशील तू जीवलगा, कधी रे येशील तू.
भावनेची कोमलता, वर्णनातील चित्रात्मकता, शब्दांचं मार्दव आणि संवादातील निरागस मोकळेपण या सर्वांनी आपलं रसिक मन मुग्ध होतं. पंडित जितेंद्र अभिषेकी व आशालता वाबगावकर हे आपल्यापर्यंत सारं सारं जसंच्या तसं कोमलपणे पोचवतात.
ती वनमाला म्हणे कृपाळा, हे तर माझे घर. पाहत बसत मी तर येथे, पाहत बसत मी तर येथे, जलधरी सुंदर. हो गज सभोवती रान साजणी, तू तर चाफेकळी, तू तर चाफेकळी. कुंकुम कण बरसाए, फूल पंखुड़ियाँ पर मुस्काए, बिंदु तुहिन झलके, बिंदु तुहिन झलके, ज्योति कलश झलके, ज्योति कलश झलके, ज्योति कलश झलके.
चिंब भिजवतात. त्याची चाहूल जरी लागली तरी मन धुंद होते. आपले संदीप खरे तर म्हणतातच, असा दाटू येता पिसारा घनांचा, असा दाटू येता पिसारा घनांचा, कसा सावळा रंग होतो मनाचा. असे हालते आत हळुवार काही, असे हालते आत हळुवार काही, जसा स्पर्श पाण्यावरी चांदण्यांचा, जसा स्पर्श पाण्यावरी चांदण्यांचा.
बैठी थी चुपचाप यूं ही दिल की गली चुन के मैं, बैठी थी चुपचाप यूं ही दिल की गली चुन के मैं, दिल ने ये क्या बात कही, रह न सकी सुन के मैं। मैं जो चली, दिल ने कहा और जरा झूम के, लिए डोल हसी नाच जिया झूम के। ठंडी हवा काली घटा आई गई झूम के, प्यार लिए डोल हसी नाच जिया झूम के।
सारे गम पम गरे साग.
संगीत का जो प्रेमी वो किस्मत वाला है। आहा हा हा, ओ हो हो हो। तेरे मेरे मेरे तेरे सपने सपने सच हुए देखो सारे अपने सपने। फिर मेरा मन ये बोला बोला बोला, क्या सारे गम प म ग रे सा ग सा ग रे ग म प म ग रे सा रे प रे प ध नि सा नि ध प म ध ग ध प नि सा.
गुरुदत्तने त्यांना बाजी आणि आरपार असे दोन चित्रपट दिले. बाजी विशेष चालला नाही, पण आरपार या चित्रपटाने मात्र एकदम धूम मचवली. रसिकांनी त्याला डोक्यावरती घेतलं. गीता दत्तचा आवाज अतिशय तरल, मधुर, मुक्त, मोकळा, थेट मनाला भिडणारा. आपल्या आयुष्यातील लुटुपुटूच्या भांडणांची आठवण काढत हे गाणं ऐकूया. आरपार जाईल, सावध राहा.
हुई तिहारी संग चलो जी, हुई तिहारी संग चलो जी, भैया तेरी थाम के, बंधी बलम किस्मत की डोरी संग तेरे नाम के। हुई तिहारी संग चलो जी, भैया तेरी थाम के, बंधी बलम किस्मत की डोरी संग तेरे नाम के। लड़ते ही लड़ते मौसम जाए नहीं बीत रे, काहे का झगड़ा बालम नई नई प्रीत रे, दे दो मैं आई पिया।
एक सरासरी चित्रपट होता, पण गाण्यांमुळे हा प्रचंड गाजला, रसिकांनी डोक्यावर घेतला. एलपींचं भविष्य घडवणारं हे गाणं आता ऐकूया.
पहले तेरी आंखों ने लूट लिया दूर से, पहले तेरी आंखों ने लूट लिया दूर से, फिर ये सितम कर कर के देखना गुरूर से। ओ दीवाने।
ओ दीवाने तू क्या जाने, तू क्या जाने, दिल की बेकरारियां है प्यार. हंसता हुआ नूरानी चेहरा, काली जुल्फे रंग सुनहरा, तेरी जवानी तौबा तौबा है.
स्त्री मनाची आंदोलनं मोरपिसाच्या लेखणीने लिहिलेली आहेत. ऐकूया बाई बाई मनमोराचा.
चिमण्या अंगणी चिमणा चांदवा, चिमणी जोडी चिमणी गोडी, चोच लाविते चिमण्या चाऱ्याला, चिमण चिमण घरट बांधील चिमण्या मैनेला. बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
वाटते हवे हा निसर्ग भासे विश्वरूपले वारा गाई गाणे
बरसन लागी बदरिया झूम झूम के, बरसन लागी बदरिया झूम झूम के, रुम झूम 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 के, बरसन लागी बदरिया झूम झूम के, बरसन लागी बदरिया झूम झूम के. हळूहळू उघडी डोळे पाही झोक पीर, पाही झोक पीर, विणून शेला गेला सखा रघुवीर, सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कबीराचे विणतो शेले, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. वाकड्या या भक्तासाठी देव करिता, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम. म्हणे तैसा होतला सेठसा, तुका म्हणे तैसा होतला सेठसा, अनुभव सरिसा, अनुभव सरिसा, मुखा आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाचे डोही आनंद तरंग, आनंदाची अंग, आनंदाची अंग.